संपूर्ण महाराष्ट्रात आदर्श ठरलेला सातपूर शहरातील सर्व धर्मीय तसेच सर्व पक्षीय समाज बांधवांनी एकत्र येऊन सलग 8 वर्षांपासून मोठ्या उत्साहात साजरा होत असलेला सातपूर शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या अशोकनगर रोडवरील जाणता राजा मैदान येथे छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवानिमित्ताने शिवसह्याद्री या भव्य महानाट्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी नुकतीच समितीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी छत्रपती शिवरायांना खासदार राजाभाऊ वाजे आणि समितीचे अध्यक्ष जीवन रायते यांनी पुष्पहार अर्पण केला, तर समितीचे अध्यक्ष जीवन रायते यांनी खासदार राजाभाऊ वाजे यांचे स्वागत केले. या प्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे यांनी सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या कार्याचं कौतुक केलं.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी होत आहे आणि त्यासाठी 5 दिवसांचे विविध कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आहे की या संपूर्ण भागात एकाच ठिकाणी शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम होत असतो आणि सर्व पक्ष, पंथ, जात, धर्म सगळे सोडून एकाच ठिकाणी ही एक येण्याची जागा आहे आणि मला वाटतं हीच खरे छत्रपतींची शिकवणूक आपल्याला आहे आणि त्याप्रमाणे हे सर्वजण हे मंडळ चाललं आहे याबद्दल एक आनंदाची गोष्ट आहे. त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. मी व्यक्तिशः माझ्या वतीने शिवजन्मोत्सव समिती सातपूर यांना शुभेच्छा देतो. तसेच सर्वच नागरिकांना, माता भगिनींना छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांनी दाखवलेल्या मार्गावर आपण चालत राहावं ही भावना व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सदिच्छा भेटीप्रसंगी शिवजन्मोत्सव सोहळा 2025 समितीच्या पदाधिकाऱ्यांसह समितीच्या कोर कमिटीचे सभासद, शहरातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.